नमस्कार मित्र हो, चोपडा तालुक्यातील बिडगाव या गावात भाऊसाहेब पितांबर पाटील यांनी हरभऱ्यासाठी आपलं Farmsons Agri Solution company Bhausaheb Pitambar Patil यांनी हरभऱ्यासाठी आपलं Farmsons Agri Solution कंपनीचं फोटोनेक्स हे यूज केलेलं आहे. तर काय रिझल्ट आलेला आहे आपण हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊसाहेब भाऊ, तुम्ही हरभऱ्याला Farmsons Agri Solution कंपनीचं फोटोनेक्स यूज केलेलं आहे, तर तुम्हाला त्याच्यापासून काय फरक पडला?
जे जेवढं हे फुलपाती लागली त्याच्यामुळे गड झाली नाही, आडी वगैरे नाही, जेवढे फुल लागले बा तेवढं माल तयार झाला आहे.
हां हम्म. हां म्हणजे तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेस लहान हरभरा होता त्यावेळेस फोटोनेक्स दिल्यानंतर त्याच्या भरपूर ब्रांचेस वाढल्या.
आणि तुम्ही पाहू शक भरपूर बेंच वाढले आणि फांद्या पण झालं, फुटवे जास्त आले आणि जेवढे फुलर वगैरे हा
हां, म्हणजे फुटवे जास्त आले. फुटवे जास्त आल्यामुळे तुम्हाला जिथे फुटवे जास्त आलेले आहेत तिथे फुलं अधिक बसले आणि पुरेपूर फुल तुमचं फळामध्ये रूपांतर झालं.
फुलं आधी बसले आणि जेवढे फुल बसले तेवढे फळांमध्ये रूपांतर झालं आणि आडी वगैरे काही नाही, एकदम माल पाहिजे तेवढा मिळाला.
हां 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 बरोबर.
आणि तुम्ही पहा वाटल्यास कुठेही झाड पहा, कुठेही जा. हां, आणि आता एकही म्हणजे असं गळ वगैरे झाले नाही बुवा.
म्हणजे भरपूर फुटवे आणि भरपूर माल आहे बुवा असं तुमचं म्हणणं आहे.
भरपूर फुट जेवढे फुटवे बसले तेवढे फुलर वगैरे आला, तेवढा माल तयार झाला.
हां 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 तुम्ही बघू शकतात हरभरा हरभऱ्याला किती म्हणजे माल किती भरपूर जास्त लागलेला आहे.
कुठेही पहा तुम्ही, फिरावत जायचं
तर तुम्ही बघू शकता तिथे हे प्रत्यक्ष उदाहरण देत आहेत भाऊसाहेब भाऊ आपल्याला. आणि <clears throat> हे होतं का ते फोटोनेक्स?
हे होतं. हो,
हां, बरोबर बरोबर. आणि तुमचं जे केळी लागवड आहे हे तीन हजार खोड आहे आणि त्या केळीमध्ये तुम्ही टरबूज लावलेलं आहे, बरोबर आहे.
तीन हजार खोड आहे, त्याच्यामध्ये टरबूज लावलंय. हो,
तर त्या टरबूजची काय कंडिशन आता? म्हणजे आम्ही तुम्हाला ड्रिप के प्लस यूज करायला दिलं, तुमचं बायलोम दिलं, परत अजून तुम्हाला सोल्युशन.
टरबूज इतकं प्लस दिलं, ते मायक्रो दिलं. तुम्ही जेवढी ट्रीटमेंट दिली मला ते पूर्णपणे मी मारली आहे आणि जसं सांगितलं त्या पद्धतीने मारलं.
हां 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 म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रोडक्टचा हा फरक पडलेला आहे.
हा, आणि तुम्ही जितकं सांगितलंय तितकं मी मारलंय त्याला, आणि जास्त चांगला रिझल्ट, काही वांधा नाही.
हां, म्हणजे चांगला रिझल्ट आलेला आहे तुम्हाला, चांगला तुम्हाला हे जाणवत आहे.
हा, फुलपाती एकदम काय हो
तुम्ही खुशी आहात तुम्ही प्रोडक्ट यूज करून? बरं, तुम्ही महाराष्ट्रात राहणाऱ्या शेतकऱ्यांना Farmsons Agri Solution company जे जितके बी प्रोडक्ट आहेत प्रत्येक क्रॉपला हे चांगले उत्पादन देणारे प्रोडक्ट आहेत, काय सांगू शकता तुम्ही?
नाही अनुभव आले ना मला, अनुभव आले पाहतोय आणि पाहून घ्या.
हां हां म्हणजे प्रत्यक्ष अनुभव आहे बुवा असं.
म्हणजे कसं आहे, मी यांनाही सांगितलं, म्हटलं बुवा असं असं हा, म्हणजे डोळ्यासमोर आहे ना हो, की असं नाही बुवा तुम्ही आता शेतातच आहे, आपण पाहून घ्या, कुठेही काही गळ वगैरे काही नाही, आडी नाही, एकदम जे ट्रीटमेंट दिली ती मी केली आणि मी समाधानकारक आहे बुवा.
हां, बरोबर बरोबर. हम्म. हां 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 आणि तुमचे भाऊ काय म्हणत होते बरं?
हा, मग मी सांगितलं, म्हटलं मी असं असं ट्रीटमेंट घेतली चौधरी साहेबांची, मग म्हणे चालेल म्हणे.
हां
म्हटलं मग मी आणले ते आणून घे, मारून घे, त्यांनी मारला कारण ते पंधरा दिवसानंतरच आहे हो.
हां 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 ते तसंच मारलं त्याने. बरं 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 तुम्ही प्रोडक्ट यूज करून तुम्ही समाधानी आहेत?
त्याला म्हटलं समाधानी म्हणजे एकदम एकशे एक टक्का भाव एकदम.
बरं.